नमस्कार. राज्यात पुन्हा राजकीय उलथापालथ होणार. अजित पवार यांच्या मनात नक्की चाललंय तरी काय? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून अजित पवार आपले काका sharad pawar यांच्याकडे परत जाऊ शकतात अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. उपमुख्यमंत्री अजित पवार हे गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे अन्य सहकारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर काहीसे नाराज असल्याचे दिसत होतं. त्यामुळेच ते हळूहळू या दोघांना टाळू लागल्याचे दिसत आहे. त्यामुळेच अजित पवार यांचे हृदय परिवर्तन होत असून लवकरच ते काका sharad pawar यांच्या आश्रयाला जाऊ शकतात अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. आपल्या देशाच्या राजकारणात कधी काय होईल याची शाश्वती नाही. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच आणखीन एक राजकीय नाट्य पाहावयास मिळू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज नेते sharad pawar यांना बाजूला सारून त्यांचे पुतणे अजित पवार यांनी पक्षाला खिंडार पाडलं आणि आमदारांसह आघाडीच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री झाले. काकांचा पक्ष तोडून ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, पण आता त्यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचा प्रवास खूप दूरचा वाटत आहे. जसजसे दिवस सरत गेले तसतसे अजित पवार यांचे वास्तव्य समोर येऊ लागले. एकीकडे पक्षातील लोक त्यांच्या अनेक निर्णयावर नाराज असून जुन्या पक्षात परतण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचवेळी लाडकी बहीण योजनेच्या नावावरून शिंदे गट आणि अजित पवार या गटातील मतभेद चव्हाट्यावर आले. दोन्ही गटात अद्यापही शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच गुरुवारी मुंबईतील कोस्टल रोड ते वांद्रे वरळी सी लिंक या रस्त्याच्या उद्घाटनाच्या वेळी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ते दिसले नाहीत. eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस या दोन्ही नेत्यावर नाराज असल्याचं मानलं जात आहे. इतकंच नाही तर त्यांनी अमित शहाच्या कार्यक्रमापासूनही अंतर राखल्याचे दिसून येत आहे. मात्र त्याची चर्चा होऊ लागल्यावर त्यांनी मुंबई विमानतळावर जाऊन अमित शहांचा निरोप देण्याची औपचारिकता पार पाडली. अलीकडच्याच काळात ज्या प्रकारे राजकीय समीकरणे बदलत आहेत त्यामुळे अजित पवारांना शरद पवारांपेक्षा वेगळे राजकारण करता येणार नाही असे वाटू लागले आहे, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत बारामतीतून चुलत बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नीला उभे करणे ही मोठी चूक असल्याचंही त्यांनी मान्य केलं. राजकारण घरात येऊन द्यायला नको होतं असंही त्यांना वाटू लागलं आहे. एवढेच नाही तर भारतीय जनता पक्षाची पितृ संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघही अजित पवार यांच्या महायुतीतील प्रवेशावर खुश नाहीत. अजित पवार महायुतीत सामील झाल्यामुळे महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा फायदा झाला नाही, उलट मोठे नुकसान झाले असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अशाच परिस्थितीत अजित पवार विधानसभेतही पक्षासोबत राहिले तर पक्षाचे नुकसान होऊ शकते.
सतत बदलणाऱ्या राजकीय परिस्थिती आणि समीकरणामध्ये अजित पवारांना आता काकाचा आश्रय घ्यायला आपल्या काहीसा कृत्याचा पश्चाताप होऊन भविष्यातील राजकीय खेळी बळकट करता येईल असेही वाटू लागले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.